नाही नाही, शिस्त म्हणजे शिस्त. कामात नेहमी प्रत्येकाची शिस्त असतेच. आणि अं, या सेटवर असं होतंय की शिस्त ही अजिबात पाळली जात नाही. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ashok mama ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला आलेली आहे आणि त्याचा पहिला भाग नुकताच आपल्या भेटीला आलाय, प्रसारित झालाय आणि त्या भागामध्ये एक चेहरा असा आहे जो आपल्याला अजूनही दिसलेला नाहीये, पण त्याचा वारंवार उल्लेख झालाय आणि तो चेहरा माझ्याबरोबर आहे suhrud wardekar, म्हणजेच ज्याचा वारंवार उल्लेख केला गेला आहे तो अनिश. हाय, कसं आहे?
करेक्ट. हाय, मी छान एकदम. How are you?
I am good. आणि खूप छान झालाय पहिला एपिसोड आणि अ, वारंवार नाव ऐकलंय अनिशचं, त्याच्यामुळे आता अनिशबद्दलची उत्सुकता वाढली आहे सगळ्यांची की अनिश नक्की कोण असणार आहे, अनिश कसा असेल, त्याचं कॅरेक्टर कसं असणार आहे. सो मला ऐकून घ्यायला आवडेल की अनिश साधारण कसा आहे आणि का नाही आहे तो, का नाही आला आईच्या साठाव्या वाढदिवसाला?
अनिश अ, हा एक अ, खूप सेल्फ मेड असा मुलगा आहे आणि अ, अशोक मामा जे त्याचे वडील आहेत, अ, त्यांच्या आयडिओलॉजीला तो अजिबात फॉलो करत नाही. त्याचं एक स्वतःचं काहीतरी स्टेटमेंट आहे, त्याचं एक स्वतःचं काहीतरी म्हणणं आहे आणि तो तेच फॉलो करतो. आणि म्हणून अ, कदाचित अ, अशोक मामांना असं वाटतं की हा रिबेलियस आहे, हा माझा ऐकत नाही आणि माझा मोठा मुलगा ऐकतो पण हा ऐकत नाही, म्हणून ते थोडंसं एक अ, काय म्हणतो आपण, एक अ, नोकझोक आहे. आणि at the same time he is a wildlife photographer आणि तो असा वेगवेगळ्या ठिकाणी असे टूर्स वगैरे करतो, बाकीच्या लोकांना घेऊन जातो आणि त्याच अ, पद्धतीत तो ए- एका चंद्रपूरला गेलेला असतो, एक टूर घेऊन गेलेला असतो आणि तिथून येताना अ, दरड कोसळते आणि अ, तो येऊ शकत नाही साठाव्या वाढदिवसाला आणि म्हणून ते थोडंसं नाराजी आहे अशोक मामांची.
खऱ्या आयुष्यामध्ये suhrud म्हणून तू कसा आहेस, की तुला काय काय आवडतं अजून?
मला खूप गोष्टी आवडतात. अ, मला अ, गाणं म्हणायला आवडतं, मला अ, नाचायला आवडतं, मला <laughs> सिनेमा बघायला आवडतात, डिरेक्शन आवडतं, रायटिंग आवडतं. म्हणजे अ, अ, गोव्याच्या किनाऱ्यावर हे गाणं तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, तर ते ते माझं पहिलं डेब्यू गाणं होतं as a director, as a actor also the music video. आणि अ, या सगळ्या गोष्टींमध्ये बेसिकली मी एक फिल्मी किडा आहे आणि फिल्मला घेऊन अ, किंवा जे प्रोडक्शन्स आपण करतो, जेव्हा सिरियल्समध्ये बघतो, म्युझिक म्हणा किंवा साऊंड इंजिनिअरिंग म्हणा किंवा अ, अ, गाणी लिहिणं किंवा या सगळ्या गोष्टी, मी तसाच एक <laughs> गीक आहे.
थोडाफार अनिश टाईपचाच आहेस की खूप गोष्टी आवडतात.
आहे. होय होय, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
क्या बात आहे. पण आता ह्या मालिकेच्या निमित्ताने खुद्द महाराष्ट्र भूषण ashok saraf यांच्याबरोबर काम करायला मिळतंय आणि त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी अनेक लोक वाट बघतात वर्षानुवर्ष आणि आज तो क्षण तुझ्या आयुष्यामध्ये आलाय. काय हे कसं फिलिंग आहे ज्यावेळेस पहिल्यांदा समजलं की त्यांच्याबरोबर तुला काम करायला मिळणार आहे? काय त्यावेळेस एक साधारण विचार चालू झालेला, डोक्यात दडपण असेल, थोडा नर्वसनेस आला असेल, एक्साइटमेंट असेल?
एक्साइटमेंट खूप जास्त आहे, नर्वसनेस थोडासा कमी आहे, कारण अ, बऱ्याच वर्षांआधी एक दोन हजार अठराला एक फिल्म आली होती, मी शिवाजी पार्क नावाची. अ, दिग्दर्शक होते महेश मांजरेकर आणि अ, तो सिनेमा मी केला होता. आणि त्यावेळेस मी काही लिहिलेले सीन्स होते किंवा मी अ, मामांसोबत त्यावेळेस काम केलेलं होतं. म्हणजे त्यात तर सगळेच दिग्गज, सगळेच लेजंडरी ॲक्टर्स, ashok ma.ma, Dilip Prabhavalkar, Vikram Gokhale sir, अ, सतीश अ, पु- आळेकर आणि अ, शिवाजी साटम. तर हे सगळी अशी ही दिग्गज मंडळींसोबत काम करून झालंय. पण तरी आत्ता मी थोडी नर्वसनेस का म्हणतोय, कारण टेलिव्हिजन हे वेगळं असतं. अ, तुम्हाला इथे जास्त वेळ मिळत नाही रिहर्सल्स करायला किंवा रिडिंगला. फिल्मला तुम्हाला थोडासा एक एक लिजर टाईम असतो. You can take your own sweet time and then you can discuss things, rehearse करू शकतो की हां, हे असं होतंय, तसं होतंय. पण अ, मामांसोबत काम करायची एक्साइटमेंट आणि कमिंग बॅक ऑन टेलिव्हिजन म्हणजे I think दोन हजार सोळा नंतर अ, आता दोन हजार चोवीसमध्ये कलर्स मराठीवर मी परत येतोय. अ, त्यामुळे ती एक मेजर एक्साइटमेंट आहे after eight years. So I am very happy आणि everyone, I am I am like fingers crossed. I hope माझं काम आणि अ, <laughs> सगळंच माझं लोकांपर्यंत पोचावं आणि लोकांनी मला तेवढंच प्रेम द्यावं जे त्यांनी मला इतक्या वर्ष देत आहेत.
डेफिनेटली. पहिला एपिसोड आज पाहिल्यानंतर कसं वाटलं?
ओ वाव! म्हणजे अ, सुरुवात झाली अ, एक एका कॉमेडी नोटवर किंवा एका फनी मोमेंटवर, खूप लाईटर मोडवर, आणि तो एपिसोड संपला एका इमोशनल कोशंटवर. त्यामुळे तो जो सगळा क्रिसेंडो किंवा तो जो ग्राफ होता ना अख्खा चॅनलचा, म्हणजे अ, एका सिरियल एपिसोडचा, it was so good की लिटरली मामांच्या त्या एका शॉटवर जेव्हा ते केक घेऊन फोटो समोर उभे असतात, तो फोटो रिव्हील होतो. अ, मी शूटिंगला नव्हतो, त्यामुळे मला हे पहिल्यांदाच बघितलं मी. त्यावेळेस एका क्षणात डोळ्यात पाणी आलं. It was such an amazing episode, super.
बरं, प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल आता की अनिशची एंट्री फायनली कधी होणार आहे, तर कधी होणार आहे साधारण माहिती आहे का? म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे का थोडं अजून काही दिवसानंतर आम्हाला पाहायला मिळेल?
ते मी नक्कीच मला आयडिया काय, मी अ, नक्कीच मला सांगायला आवडेल, पण अ, मला आताच खरंच सांगायचं नाहीये, अ, कारण अ, जोपर्यंत तुम्ही ती सिरियल रोज बघत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यातल्या घडामोडी कळणार नाहीत. आणि तो अनिश येणार आहे, नाही येणार आहे, कधी येणार आहे, हे तुम्हाला कळलं की मला पण सांगा. <laughs>
क्या बात आहे. बरं, एक शेवटचा प्रश्न, ह्याच्यामध्ये सतत एक डायलॉग कानावर पडतो की शिस्त म्हणजे शिस्त. सेटवरती साधारण किती शिस्त असते आणि किती तुम्ही धमाल मस्ती करता? शिस्तीमध्ये राहून मजा चालू असते शूटिंगच्या वेळेला का काय चालू असतं?
नाही नाही, शिस्त म्हणजे शिस्त. कामात नेहमी प्रत्येकाची शिस्त असतेच. आणि अ, या सेटवर असं होतंय की शिस्त ही अजिबात पाळली जात नाही, <laughs> कारण सगळेच इतके एनर्जी भरून आहेत सगळ्यांमध्ये आणि सगळेच इतके लाईट हार्टेड आहेत, इतके धमाल आहेत. आणि मामांचा एक्सपिरियन्स केदार वैद्य सर, त्यांचा एक्सपिरियन्स, बाकी सगळेच आर्टिस्ट, ते लहान लहान मुलंसुद्धा इतकी एनर्जी घेऊन येतात की त्यांच्यासोबत तुम्ही नाही सिरियसली काम करू शकत आणि you have to be in that mode की तेव्हाच मला असं वाटतं की कदाचित अं, चांगल्या मोट नोटवर जेव्हा तुम्ही चांगल्या मूडमध्ये जेव्हा काम करता ना, तेव्हा ते इतकं सुंदर काम दिसतं.
खरंय.
Neha is also like full of energy. Neha is also full धमाल करते नेहमी, Neha Shitole. So everyone is amazing and I am just loving the vibe. We are just vibing.
क्या बात! आणि डेफिनेटली मालिकेला सुद्धा तितकंच छान प्रेम मिळणार आहे, त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही सगळे वाट बघतोय कधी अनिशची एंट्री होते.
Thank you,
So thank you so much and wish you all the very best.
thank you so much. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.